शा बुलढाणा जिल्हा महिला गट फेडरेशन तर्फे आयोजित आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन सस्नेह मंत्र दिनांक चार ते दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस स्थळ एआरडी सिनेमा हॉल मागे बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर मलकापूर रोड बुलढाणा प्रदर्शनाची वैशिष्ट्ये एक लाखांवर लोकांची भेट शंभरहून अधिक स्टार्टअप पाचशेहून अधिक उद्योजक व्यवसाय नेटवर्क विस्ताराचा फायदा सर्व प्रकारची दर्जेदार उत्पादने खवय्यांसाठी असल पदार्थांची खाद्य जत्रा युवा उद्योजक आणि उद्यमी महिलांचा सहभाग शेतकऱ्यांची सेंद्रिय उत्पादने घरगुती पदार्थ व गावराण मसाले हस्तकला वस्तू आणि हस्तशिल्प व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी गावरान झणझणीत चव उद्यमी आणि उद्योजक महिलांचे मिलन मनसोक्त आनंदासाठी सहकुटुंब अवश्य भेट द्या विनित अॅडव्होकेट जयश्रीताई शेळके अध्यक्ष दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन बुलढाणा बुलढाण्यात धनगर आरक्षणाविरोधात आदिवासींनी केले रास्ता रोको आदिवासी जमातीमधून धनगर समाजाला आरक्षण न देण्याची मागणी धनगर समाजाला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये या मागणीसाठी बुलढाण्यातील जैस्तम चौकात आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले धनगर समाज हा धनगड या जमातीच्या नावाचा गैरफायदा घेत गेल्या अनेक वर्षांपासून वेळोवेळी मोर्चे आंदोलन आणि उपोषण करून धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी करीत आहे गेल्या सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाने धनगर व धनगड एकच असल्याच्या याचिकेवरून सुनावणी केली असता धनगर ही जात आहे व धनगड ही जमात असल्याचे सांगितले धनगर समाजाची याचिका सुनावणी केली असता याचिका फेटाळून लावली असून केवळ मताच्या राजकारणासाठी मुख्यमंत्री यांनी धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यात येणार असल्याचे जी आर काढण्याचे सांगितले तमाम महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या भावनेशी खेळणारा हा निर्णय असा निर्णय घेतला असून हा निर्णय तात्काळ मागे घेण्यात याव्या या मागणी संदर्भात बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले यावेळी राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आदिवासी मधून धनगरांना आरक्षण द्यावे अशी धनगरांची मागणी आहे आणि या मागणीला हे मिंदे सरकार सहकार्य करत आहे हे अतिशय निंदनीय बाब आहे खर तर धनगरांना आदिवासी मध्ये आरक्षण द्यावी ही बाबच मुळे असंविधानिक आहे धनगरांना आदिवासीमध्ये आरक्षण देता येत नाही हा निर्णय सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेला आहे परंतु आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी हे मिंदे सरकारने धनगरांना आरक्षण देतो म्हणून त्या धनगरांच्या पाठीशी हे मिंदे सरकार उभं आहे परंतु धनगरांना जर आदिवासीमध्ये आरक्षण दिलं गेलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल पूर्ण आदिवासी समाज रस्त्या रस्त्यावर उतरेल आणि या येणाऱ्या काळामध्ये या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवण्याचं काम हे आदिवासी सरकार करणार आहे गोपीचंद पडळकरांनी म्हटलेलं आहे की धनगर आणि धनगड ह्या स्पेलिंग मिस्टेकमुळं आज स्पेलिंग मिस्टेकमुळं आज हे धनगरांची अशी बोंब आहे की स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे परंतु गोपीचंद पडळकरांना सांगू इच्छिते की जेवढं तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त बाबासाहेबांच्या डिग्र्या आहेत खरंच बाबासाहेबांकडनं अशी चूक होऊ शकते का हा किती या गोपीचंद पडणकरांचा बालिशपणा आहे आणि त्यांना हे सरकार मिंदे सरकार आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी सहकार्य करत आहे हे त्याही पेक्षा दुर्दैव आहे अशा या मिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी आदिवासी समाज बांधवाच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या आदिवासी समाज या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आदिवासी भागामध्ये जिथे जिथे या मिंदे सरकारचं भाजपा सरकारचं उमेदवार उभा राहीन त्यांना पाडण्याचं काम येणाऱ्या काळात हा आदिवासी समाज करणार आहे या वेळेस पूर्ण आदिवासी समाजाने या भाजपा सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज या धनगराच्या विरोधात बीजेपीच्या विरोधात ठामपणे उभा राहील ही भूमिका घेईल अशी जे एक धनगर समाजाची जी घुसखोरी करण्याचा प्रयत्न चालू आहे धनगर समाज हा धनगर असून धनगर नाही या शब्दाचा दुरुपयोग करून ते आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे तरी राज्य सरकार त्यांना आरक्षण देण्या देण्याच्या तयारीत आहे तरी त्यांनी जे निर्देश काढलेले आहेत ते निर्देश तत्काळ वापस घेण्यात यावे अन्यथा या हे जे रस्ता रोखो आंदोलन जे ठिकठिकाणी थीक महाराष्ट्रभरात राज्यभरात जे आदिवासी बांधवांतर्फे का काढण्यात आलेले आहे याच्यापेक्षाही तीव्र प्रकारे ते आदिवासी समाज रस्त्यावर उतरून या निर्देशाच्या विरोधात आंदोलन करतील शासनावर दबाव आणून धनगर समाज आदिवासीमध्ये घुसखोर करण्याचा प्रयत्न करत आहे तसा शासनाने एक लगेच जी आर काढलेला आहे त्याबाबत आदिवासीच्या बलामध्ये सभ्रम तयार झालेला असून व आदिवासी आणि आदिवासीमध्ये धनगराचं आरक्षण हे हे घेणे म्हणजेच खूप मोठा आदिवासीला खूप मोठा धक्का आहे आणि धनगड आणि धनगर हे यांचा कोणतेही एकमात्र दोघांचा कोणताही संबंध येत नाही धनगड ही धन धनगड हे आदिवासी असून धनगर हा त्याचा नामशेषाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत आहे हे आम्ही आदिवासी खरे आदिवासी कोठेही सह, सहन कोणत्याही पद्धतीत कोणी याच्यामध्ये सहन करणार नाही त्याचबरोबर महादेव कोडीचा नामशेषाचा प्र महादेव कोडी आणि कोडी जिल्... कोणी हा अद... आद... आदिवासी वेदमध्ये नसताना त्यांना स्वतंत्र दोन टक्के एस बी सी आरक्षण असताना जिल् प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासनावर दबाव आणून कोडी समाज हा जातीचे दाखले काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते सुद्धा रोखणे आदिवासी पै अगोदरच आदिवासीला खूप मोठ्या समस्याचा सामना करावा लागतो आणि याच्यामध्ये Yeah. बोगस आदिवासींनी जर घुसखुरी केली तर ती धनाढ्य लोकं आहेत आमचा कुठेही आधी खऱ्या आदिवासीचा इथं कुठेही काळा लागणार नाही खऱ्या आदिवासी होण्यासाठी जंगलामध्ये हिंडावं लागतं राहावं लागतं आणि जंगलाशी खेळावं लागतं वाघाशी दोन हात करावं लागतं या लोकांना आदिवासी म्हणजे काय हे माहीतच नाही ज्यावेळेस आदिवासी हा स संयमी आणि शांत आहे ज्या दिवशी तो उग्र रूप धारण करेल त्या दिवशी या बोगस आदिवासीला आणि महाराष्ट्र शासन जो त्याच्यावर मेहरबानी करत आहे या सर्वांना સોળોકી પળો કર્યાશિવાય હા ખરા આદિ અહી સ્વસ્થ બસનાર નહી જે આદિવાસી आम्ही आदिवासी बांधव आहे आम्ही आज आम्ही सर्वांनी आदिवासींनी ठरवलं होतं पूर्ण महाराष्ट्रभर आमचं आदिवासी रोक आंदोलन रस्ता रोको आंदोलन असं पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाभर तालुक्याभर म्हणजे तडा तळ्यापर्यंत आमचे आदिवासी पोचलेले आहे आम यांनी आमच्या आदिवाशांचा कुठेतरी मनाला ठेसा लागलेला आहे आम्ही आदिवासी मुळातच आदिवासी आम्ही जंगलातले डोंगरातले राहणारे आमची वेशभूषा वेगळी आहे आमची शिकार करणारे मासेमारी खाणारे आमचे नावालाच आम्ही आदिवासी आमचं संविधानसुद्धा आम्हाला जनजागृती सांगते की आम्ही आदिवासी संविधानाने पण आम्हाला काही ना काही सवलत दिलेली आहे त्यांनी जर आता मंदातच जीवन देण्या काही ना काही आमच्या आदिवाश्यांना उल्लेख करू राहिले मधी आदिवासींचा मनाला ठेचा वे, वेदना करू राहिले त्यामुळे आम्ही सर्व महाराष्ट्रभर आज आज पूर्ण जनजागृत रस्त्याला आंदोलन केलेलं आहे त्यामुळे आमचा आदिवासी आमचा जे हक्क आहे आमचा जो अधिकार आहे तो कोणाला देऊ नये हेच एक आमची अपेक्षा आहे